नमस्कार, मी Amol Pusadkar या कानोसा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहीत आहे की हे वर्ष संघ शताब्दीचं वर्ष आहे. या निमित्ताने संघाचे जे काही स्वयंसेवक आहे हे सर्व या निमित्ताने कुठल्या ना कुठल्या कामाद्वारे सक्रिय होण्याचा प्रयत्न निश्चितपणे करत असतील. संघाचं काम आज देश आणि समाज जीवनाच्या विविध क्षेत्रांमध्ये विस्तारलेलं आहे. संघाचा संघ विचाराचा प्रभाव संपूर्ण देशामध्ये आज पडलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये एक आठवण मला निश्चितपणे झाली. परमपूजनीय श्री गुरुजी हे संघाचे द्वितीय सरसंघचालक होते. गुरुजींचा तर प्रभाव त्या काळामध्ये इतका मोठा होता की संघाचे स्वयंसेवकच नाही तर देशातले सगळे गणमान्य लोक, राजकीय लोक यांच्यावर सुद्धा परमपूजनीय श्री गुरुजींचा फार मोठा प्रभाव होता. साधू संन्यासांवर सुद्धा त्यांचा प्रभाव होता. अशाच वेळेला एका वेळी मुंबईला परमपूजनीय दादा, ज्यांना आपण पांडुरंग शास्त्री आठवले म्हणतो, ज्यांनी जे सा स्वाध्याय परिवाराचे संस्थापक आहे, त्यांची परमपूजनीय श्री गुरुजींसोबत भेट झाली. त्यावेळेला पूजनीय दादा परमपूजनीय श्री गुरुजींना म्हणाले की गुरुजी, तुम्ही संघासाठी जे काही दिलेलं आहे, त्यांनी जो शब्द वापरला तो असा होता की संघासाठी तुमचं कॉन्ट्रीब्युशन फार मोठं आहे. ज्यावेळेला पूजनीय दादांनी हा शब्द उच्चारला तर त्यावेळेला गुरुजी त्यांना म्हणाले की माझा जो प्रयत्न आहे तो हा आहे की परमपूजनीय डॉक्टर हेडगेवारांनी जो संघ माझ्यापर्यंत दिला तो संघ जसाच्या तसा स्वयंसेवकांपर्यंत पोहोचवणे एवढं कार्य जरी मी करू शकलो तरी मला असं वाटतं की मी फार मोठं काम केलेलं आहे. म्हणजे यातून आपल्याला एक अर्थबोध मिळतो. अर्थबोध काय आहे की आपण ज्या वेळेला लहान होतो, ज्या वेळेला आपण सायम शाखेमध्ये जात होतो, काही लोक प्रभात शाखेच्या माध्यमातून जोडले असतील, काही लोक संघाच्या विविध क्षेत्रामध्ये जे काही कामं चालतात त्याच्या माध्यमातून संघाशी जोडले असतील, परंतु याच्यातनं आपण अर्थबोध काय घेतला पाहिजे, तर यातून आपण अर्थबोध घेण्याची आवश्यकता आहे की जो संघ आम्हाला मिळाला होता, ज्या संघाच्या द्वारे त्याच्या कार्यक्रमांच्या द्वारे आम्ही आकृष्ट झालो होतो, तो संघ तशाच्या तसा नवीन पिढीपर्यंत आम्हाला पोहोचवण्याचं कार्य करायचं आहे. हे संघ शताब्दीचं वर्ष आहे. संघ शताब्दीच्या वर्षांनी म्हणजे संघाला शंभर वर्ष झाले आहे, परंतु संघाची विचारधारा ही संघाची गोल्डन जुबली झाली पाहिजे, सिल्वर जुबली झाली पाहिजे अशा पद्धतीची विचारधारा नाही. संघाचा विचार काय आहे? संघाचा विचार हा आहे की संघ जे काम करतो आहे हिंदू संघटनेचं, हे काम इतकं विस्तारित व्हावं की संघ वेगळा आणि समाज वेगळा असा फरक सुद्धा उरू नये. म्हणजे दामू अण्णा दाते आपले एक ज्येष्ठ प्रचारक होते, त्यांच्या एका बौद्धिकामध्ये त्यांनी वाक्य वापरलं होतं की जसं शरीरावर एखादा जखम होते आणि त्या जखमेवर काही दिवसांनी खिपली चढते आणि ती जखम पूर्ण बरी झाल्यावर ती खिपली निघून जाते आणि मग जे काही राहतं ते फक्त शरीरच राहतं. त्यामुळे तशाच पद्धतीने संघाचं जे काम आहे हे समाजामध्ये इतकं विस्तारलं पाहिजे, घरोघरी इतकं पोहोचलं पाहिजे. ही संस्काराची जी व्यवस्था आहे ही व्यवस्था आम्ही लोकांना दाखवली पाहिजे की संस्काराची, व्यक्तिनिर्माणाची ही कार्यशाळा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संघाचा उल्लेख सेवा, समर्पण, संघटन आणि व्यक्तिनिर्माण करणारं संघटन अशा पद्धतीचा केलेला आहे. संघाच्या सेवा कार्याविषयी पण आपण एखाद्या वेळेला बोलू, समर्पणाविषयी पण निश्चितपणे बोलू, संघटनेविषयी पण बोलू, परंतु व्यक्तिनिर्माण हा जो एक महत्त्वाचा बिंदू आहे, तर संघाचं जर कॉन्ट्रीब्युशन काय असेल या शंभर वर्षातलं, तर संघाने सामान्य माणसाच्या जीवनातलं असामान्यत्व जागृत करण्याचं कार्य केलेलं आहे. आणि हे कार्य जोपर्यंत सुरू राहील तोपर्यंत समाजासाठी जे जे काही कार्य करायचं आहे ते स्वयंसेवक सर्वत्र जाऊन करतील. संघामध्ये नेहमी वाक्य म्हटलं जातं की संघ काही करणार नाही, परंतु स्वयंसेवक समाजामध्ये जे जे काही करणीय आहे त्या क्षेत्रामध्ये सहभागी होतील आणि त्या त्या सर्व गोष्टी करतील. आणि म्हणून हे संघ शताब्दीचं वर्ष आहे. मला आठवते की काही वर्षांपूर्वी ज्यावेळेला पूजनीय सुदर्शनजी सरसंघचालक होते त्यावेळेला राष्ट्र जागरण अभियान होतं आणि त्या राष्ट्र जागरण अभियानाची जी सांगता बैठक होती त्या सांगता बैठकीला व पूजनीय सुदर्शननी जो विषय मांडला होता त्यावेळेला त्यांनी विचारलं होतं की संघाचे पूजन करणारे स्वयंसेवक विदर्भात किती असतील. मग त्यांनी सांगितलं जर पन्नास हजार असतील उदाहरणादाखल, तर पन्नास हजारापैकी किती स्वयंसेवकांनी या राष्ट्रजागरणात अभियानात काम केलं. म्हणजे आपल्या लक्षात येईल की आपण वेगवेगळ्या माध्यमांनी नवीन लोकांना जोडण्याचा प्रयत्न करतोय, तो केलाच पाहिजे, परंतु ते सर्व प्रयत्न चालू असताना जुन्यांची सक्रियता सुद्धा कायम राहिली पाहिजे. आता संघ शताब्दी आहे, या संघ शताब्दीच्या निमित्ताने जुन्या नवीन सर्व स्वयंसेवकांपर्यंत पोहोचून त्यांच्यासाठी कामाची योजना करणे हे आवश्यक आहे. सगळेजण शाखेत येतील नाही येतील हे सांगता येत नाही, परंतु काही लोक शाखेत येतील, काही लोक इतर कोणते कामं करतील. आज समाजामध्ये समाजापर्यंत पोहोचण्याची अत्यंत आवश्यकता आहे. अशा परिस्थितीत ज्यांना संघ माहिती आहे या लोकांनी जर आपली थोडी सक्रियता वाढवली तर ते लोक निश्चितपणे समाजापर्यंत जाऊ शकतात. आणि संघ शताब्दीमध्ये आम्ही काहीतरी काम केलं, आमचाही एक खारीचा वाटा होता, हे सुद्धा त्यांना समाधान मिळू शकतं. आणि म्हणून संघाचं काम हे प्रेमाचं काम आहे, संघाचं काम हे आनंदाचं काम आहे, समाज समाजासाठी मी काहीतरी करतो आहे हा आनंद देणारं काम आहे. परंतु याची योजना सुद्धा करण्याची आवश्यकता आहे की जो प्रत्येक स्वयंसेवक आहे त्याच्या रुचीनुसार, त्याच्या आवडीनुसार त्याला कुठलं काम दिलं जाऊ शकतं आणि त्याला आपण या निमित्ताने कार्य प्रवृत्त करू शकतो, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. पूजनीय गुरुजींनी आपल्याला जे सांगितलेलं आहे की संघ जसा आहे तसा पुढील पिढीपर्यंत पोहोचवणे याची आवश्यकता आहे. आणि म्हणून हे जे सगळे जुने स्वयंसेवक आहे यांनी त्या काळातला संघ पाहिलेला आहे, त्या काळातली शाखा पाहिलेली आहे, त्या काळातल्या बैठकी पाहिलेल्या आहे, त्या काळात होणारे चंदनाचे कार्यक्रम पाहिलेले आहे आणि याच्यातून संघ कसा तयार झाला, याच्यातून एकमेकांमध्ये पारिवारिक संबंध कसे तयार झाले, व्यक्ती व्यक्तीमध्ये चांगले संबंध कसे तयार झाले, याच्यातून कार्यकर्ते कसे घडले हे सुद्धा त्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना घडवणे, त्यांना संपर्क शिकवणे, त्यांना शाखेचे कार्यक्रम घेण्यामध्ये कुशल करणे आणि टप्प्याटप्प्याने विविध कार्यक्रमांच्या द्वारा त्यांच्यामध्ये सुद्धा विकास करीत राहणे ही जी प्रक्रिया आहे, ही प्रक्रिया जोपर्यंत सुरू राहील तोपर्यंत संघाला शंभर वर्ष हो किंवा दीडशे वर्ष हो, संघ देशासाठी आपला सहभाग नोंदवत राहणार आहे. दिल्लीचा बादशहा त्या काळचा, ज्याचं नाव होतं बहादूर शाह जफर, तर त्याला जेव्हा एकदा विचारलं गेलं की इंग्रजांचं आक्रमण आज संपूर्ण देशामध्ये झालेलं आहे आणि आता अशा परिस्थितीमध्ये तुमचे जे राष्ट्रवादी विचारांचे लोक आहेत त्यांच्या सेना हे काय करू शकतील इंग्रजांच्या समोर, तर त्यावेळेला त्यांनी जे उत्तर दिलेलं आहे ते सगळ्या स्वयंसेवकांसाठी आणि आपल्यासाठी पण चिंतनीय आहे. बहादूर शाह जफर म्हणतो, गाजियों में बू रहेगी जब तलक ईमान की, तख्त लंदन तक लढेगी तेग हिंदुस्तान की. आणि जोपर्यंत गाजी म्हणजे पराक्रमी लोकांमध्ये विजयाची भावना आहे तोपर्यंत लंडनचं जे तख्त आहे, लंडनचं जे सिंहासन आहे ते सुरक्षित नाही आहे. आणि म्हणून देशविरोधी शक्ती कितीही फोफावलेल्या असल्या, त्यांचे कितीही कार्यकलाप चालू असले तरी जोपर्यंत राष्ट्रभक्त शक्ती आपलं काम चालू ठेवतील तोपर्यंत देशाचं स्वातंत्र्य सु-, सुरक्षित आहे.
देशाची जनता सुरक्षित आहे, आमचा धर्म, इतिहास, परंपरा, संस्कृती सुरक्षित आहे. यासाठी अधिकाधिक लोकांनी संघ शताब्दीच्या निमित्ताने सुद्धा थोडासा अल्पसा सहभाग आपला या कामामध्ये कसा नोंदवता येईल याचा विचार केला पाहिजे असं मला वाटतं.